अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघाच, एकवीस सप्टेंबर शनिवार. खरं तर आज असणारा शनिवार हा पितृपक्षातील पहिला शनिवार आहे. बघा, अठरा सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि आज पितृपक्षातील या पितृपंधरवड्यातील पहिला शनिवार आहे. त्याचसोबत आज या शनिवारच्या दिवशी संकष्टीचा योग आलेला आहे, म्हणजे संकष्टी चतुर्थी आणि पितृपक्षातील पहिला शनिवार, दोनही दुर्मिळ योग एकाच दिवशी आल्याने आजचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. संकष्टीचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित असल्याने या दिवशी तुम्ही तुमच्या घरात सकारात्मकता आणण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या विघ्नांचा नाश करण्यासाठी, इडा पिडा ह्या सगळ्या वाईट गोष्टी, वाईट शक्तींना नष्ट करण्यासाठी तुम्ही या दिवशी ज्या सेवा आणि जे उपाय करता हे सगळेच उपाय खरं तर अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचे मानले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला रात्री झोपताना करायचा आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला ही एक वस्तू आपल्या उशीखाली ठेवायची आहे आणि ही एक वस्तू तुम्हाला उशीखाली ठेवून रात्री झोपी जायचं आहे. ही एक वस्तू तुम्ही आज संकष्टी चतुर्थीपासून जर उशीखाली ठेवायला सुरुवात केली किंवा रात्री झोपताना आपल्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमचं बिघडलेलं जे भाग्य आहे हे पूर्ववत होईल. तुमचं भाग्य तुम्हाला साथ देत जाईल. तुम्ही जे कष्ट आणि मेहनत करत आहात त्या कष्टाला आणि मेहनत मेहनतीला तुमचं नशीब तुम्हाला भरभरून साथ देईल, ज्यामुळे तुमच्या कामातील अडथळे दूर होतील, तुमच्या जीवनामध्ये येणारी विघ्न नष्ट होतील, संकट दूर होतील आणि तुमच्या मनात असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता होईल. बघा, ही सेवा किंवा हा उपाय बरोबर आपल्याला चतुर्थीच्याच दिवसापासनं म्हणजे आज पितृपक्षातील या शनिवारच्याच दिवसापासनं करायचा आहे, कारण अत्यंत दुर्मिळ योग आहे. तीन वस्तू सांगणार आहे, तिघांपैकी एक जरी वस्तू तुम्ही ठेवायला सुरुवात केली तरीही चालेल. तुमच्या घरात खूप बाधा आहे असं तुम्हाला वाटत असेल, खूप नकारात्मक शक्तीचा वावर आहे असं तुम्हाला वाटत असेल, सतत घरात कसली तरी भीती वाटत आहे किंवा रात्री झोपताना सुखाची झोप लागत नाही, अगदी झोपेतून दचकून उठण्याची सवय आहे, सतत काही काही ना काही रात्री त्रास होत आहे किंवा सतत काही ना काही वाईट स्वप्न पडत आहेत, काहीतरी एखादी अघटित बाधा आहे ती आपल्याला त्रास देत आहे, सतत आजारपण पाठी लागलेला आहे, ही समस्या असेल तर त्यासाठी तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला आज शनिवारच्या दिवशी आपल्या देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे. आता दिवा ऑलरेडी लावलेला असेल तर वेगळा दिवा लावण्याची गरज नाही. जो कुठला दिवा तुम्ही लावलेला असेल त्याच्यासमोर एक आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे आणि एक नारळ घ्यायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळामध्ये तुमच्या मनात असणारी जी संकट, अडथळे, भीती जे काही असेल ते त्या नारळामध्ये सांगायचं आहे. आणि गणपती बाप्पांचं जे संकटमोचन स्तोत्र आहे हे संकटमोचन स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. संकटमोचन स्तोत्र तुम्हाला येत नसेल तर तुम्ही फक्त ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, ओम मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. फक्त या एका मंत्राचा जप करायचा, म्हणजे एकशे आठ वेळा एका मंत्राचा जप करायचा आणि त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ तिथून उचलायचा, देवघरातून उचलायचा, घरातल्या चारही कोपऱ्यांना तो स्पर्श करायचा आणि रात्री तुम्ही जिथे झोपणार असाल तर तुमच्या उशीच्या कडेला किंवा ती जी दिशा असेल, आता समजा मी अशा पद्धतीने झोपते, माझं डोकं या साईडला असतं, या दिशेला कुठेही तुम्ही हा नारळ ठेवू शकता. हा नारळ जो आहे हा या दिशेला कुठेही ठेवायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला संपूर्ण एक आठवडाभर, संपूर्ण एक आठवडाभर, आज शनिवारी चतुर्थी आहे, आज जर हा नारळ ठेवला, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, पूर्ण एक आठवडाभर हा नारळ उशीखाली ठेवायचा आहे. पुढचा जो शनिवार येईल त्या उशीखाली म्हणजे उशीच्या बाजूला, ठीक आहे, पुढचा जो शनिवार येईल त्या शनिवारी हा जो नारळ आहे हा नारळ घरातून बाहेर घेऊन जायचा आणि तो वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा. जे वाहतं पाणी असतं त्यात हा नारळ सोडून द्यायचा. एका आठवड्यातील सॉरी एका आठवड्यामध्ये तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, नकारात्मकता दूर होईल, वाईट शक्तींचा नाश होईल, बाधा नष्ट होतील, सगळी जी निगेटिव्हिटी आहे ना ती निघून जाईल. ठीक आहे. आता दुसरा उपाय, दुसरा उपाय जो आहे तो इच्छापूर्तीसाठी आहे. बघा, गणपती बाप्पा हे इच्छापूर्तीचे दैवत मानले जातात. यांच्याकडे काय मागितलं आणि ते मिळालं नाही, खरं तर असं कधी होत नाही, असं काही घडत नाही. बघा, आपण त्यांच्याकडे काहीतरी इच्छा व्यक्त करतो, नवस करतो आणि मग बाप्पा जेव्हा ती इच्छा पूर्ण करतात तेव्हा आपण नवसाचे म्हणजे नवसाचे मोदक, नवसाचे लाडू असतील किंवा नवसाचे गणपती बाप्पा आपण आपल्या घरामध्ये आणतो, म्हणून त्यांना नवसाचे इच्छापूर्तीचे दैवत असेही म्हटलं जातं. तर आपल्याला इच्छापूर्तीसाठी या संकष्टीच्या दिवशी रात्री झोपताना एक्कावन्न हिरव्या मुगांचा हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांना ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत त्यापैकीच एक असणारी गोष्ट जी आहे ती म्हणजे हिरवे मूग. एका छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत, बरोबर एक्कावन्न घ्यायचे. सगळ्यात पहिला हिरवा मूग उजव्या हातामध्ये घ्यायचा, तो गणपती बाप्पांची मूर्ती, फोटो जे काही देवघरात असेल तो बाप्पांच्या चरणांजवळ अर्पण करायचा.
दुसरा हिरवा मूग घ्यायचा, पुन्हा सेम त्याच पद्धतीने इच्छा व्यक्त करून गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायचा. असे घेतलेले एक्कावन्नच्या एक्कावन्न हिरवे मूग जे आहेत हे गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायचे आहेत. बाप्पांच्या समोर लावलेला जो दिवा असेल तो ओवाळायचा आहे. त्यानंतर लगेचच हे हिरवे मूग तिथून उचलायचे आहेत. एका हिरव्या कापडा हिरव्या कापडामध्ये ते बांधायचे आहेत आणि ही हिरव्या मुगाची जी पोटली आहे ही तुम्हाला कमीत कमी एकवीस दिवस तरी रोज रात्री झोपताना उशीखाली ठेवायची आहे आणि सकाळी उठल्यानंतर ती गणपती बाप्पांच्या उजव्या साईडला ठेवायची आहे. एकवीस दिवसांच्या आत तुम्हाला असंख्य पटीने म्हणजे लाभ होताना दिसेल, चमत्कार घडताना दिसेल. एकवीस दिवसात कितीही कठीण, कितीही मोठी असणारी जी इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होईल. आता तिसरा आणि शेवटचा उपाय हा आर्थिक प्राप्तीसाठी, आर्थिक प्रगतीसाठी, आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये धन खेचून आणण्यासाठी हा तिसरा उपाय. यासाठी तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. एक रुपयाचं एक कॉईन घ्यायचं. रात्री झोपण्यापूर्वी एक आठच्या पुढे रात्री बाराच्या कधीही हा उपाय करू शकता. एक रुपयाचं नाणं घ्यायचं, एका प्लेटमध्ये ठेवायचं, देवघराच्या समोर ही प्लेट ठेवायची. एक रुपयाच्या नाण्यावरती थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या आणि त्याच्यानंतर शेंदूर घ्यायचा. एका वाटीमध्ये बघा, गणपती बाप्पांना शेंदूर हा अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे चतुर्थीच्या दिवशी शेंदूराचा उपाय हा लाखात एक आहे. एका वाटीत थोडं शेंदूर घ्यायचं, या तीन बोटांमध्ये ते शेंदूर घ्यायचं, ते त्या एक रुपयाच्या नाण्यावरती अर्पण करायचं आणि अर्पण करत असताना संपूर्ण एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं. संपूर्ण अथर्वशीर्ष म्हणून झालं की त्याच्यानंतर हे एक रुपयाचं जे नाणं आहे आणि त्याच्यावरती अर्पण केलेलं जे शेंदूर आहे हे एका शेंदरीत, एका नारंगी रंगाच्या कापडामध्ये बांधायचं आणि हे अखंड स्वरूपाने आपल्या म्हणजे आपल्यासोबत, आपल्याजवळ किंवा रात्री झोपताना जवळ ठेवायचं. दिवसा तुम्ही पर्समध्ये ठेवा, तिजोरीमध्ये ठेवा, कुठे बाहेर जातानाही ते पर्समध्ये ठेवा, घरी आल्यावर ते तिजोरीमध्ये ठेवा आणि रात्री जेव्हा झोपाल तेव्हा ते आपल्या म्हणजे आपण जसं आपलं डोकं असेल तर त्याच्या उजव्या कडेला, आता समजा माझी ही उजवी बाजू आहे, उलटं दिसत असेल कारण सेल्फी कॅमेरा आहे, पण ही उजवी बाजू आहे, तर उजव्या कडेला तुम्हाला हे नाणं ठेवायचं आहे. तुम्ही एक सहा महिने, वर्षभर अखंड पण तुम्ही ठेवू शकता. याने तुमच्याकडे धन खेचलं जाईल, लक्ष्मी आकर्षित होईल, बाप्पांचा आशीर्वाद राहील आणि तुमच्या मनातील इच्छाही पूर्ण होतील. अत्यंत साधे सोपे तीन उपाय सांगितलेले आहेत, जसे जमतील तसे उपाय तुम्हाला करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.